Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. Today I have a new topic for you. आज देखील तुमच्यासाठी माझ्याजवळ एक नवीन संकल्पना आहे आणि I am trying to teach you. मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांचे, पालकांचे, ॲज अ शिक्षक म्हणून आपले, माझे देखील किंवा इतर जे विद्यार्थी, those who are preparing for competition or those who are preparing for competitive examination, जे स्पर्धेची किंवा इतर स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत, many times they are confuse. बऱ्याच वेळा त्यांचा गोंधळ होतो. मग आज जो मी टॉपिक तुम्हाला शिकवणार आहे तो टॉपिक म्हणजे इंग्रजीतील In, इंग्रजीतील In आणि इंग्रजीतीलच Into कुठं वापरतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. लक्षात घ्या, कारण की In आणि Into हे इंग्रजीतील प्रिपोजिशन्स आहेत. मग प्रिपोजिशन म्हणजे काय? In brief, I am trying to give you an information about in and into. In आणि Into याच्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो की In आणि Into हे दोघं इंग्रजी भाषेतील किंवा इंग्रजी व्याकरणातील प्रिपोजिशन्स आहेत. प्रिपोजिशन याचा अर्थ मराठीमध्ये शब्दयोगी अव्यय होतो. मग जे शब्द वाक्यामध्ये नाम आणि सर्वनाम यांच्या सोबत येतात त्याला प्रिपोजिशन्स म्हणतात, त्याला शब्दयोगी अव्यय असे म्हणतात. मग थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे हा जो In आहे, In याचा अर्थ मराठीत आत होतो, आत, आत. आणि Into हा जो शब्द आहे याचा देखील मराठीमध्ये अर्थ होतो आत. आत म्हणजे काय? मध्ये. आपण म्हणतो ना, तो मध्ये गेला, तो मधून आला, तो मध्ये जाणार आहे, तो आत जाणार आहे, राईट? मग या दोन शब्दांचा वापर करत असताना विद्यार्थ्यांकडून चुका होतात. मग या चुका होऊ नये त्यासाठी मी In आणि Into या दोन संकल्पना मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. तुम्ही जर मला आज व्यवस्थित ऐकलं In आणि Intoच्या दृष्टीने, in your whole life you will not make single mistake about using in and into. म्हणजे In कुठं वापरावा आणि Into कुठं वापरावा, आपली चूक होणार नाही.
जरी इन आणि Into हे शब्द दिसत असले, हे दोघं शब्द इंग्रजी व्याकरणाचा भाग आहे. मग या दोघं शब्दांचा अभ्यास इयत्ता पहिलीपासून तर पाचवी पासून पाचवी पर्यंत, इयत्ता पहिलीपासून ते पाचवी पर्यंत कुणीही या दोन शब्दांचा अभ्यास करू शकतो. पाचवी तर दहावी पर्यंत, दहावीच्या विद्यार्थ्यांनी या दोन शब्दांचा आवर्जून अभ्यास करा. मी जे काही सांगत आहे ते ऐका. यदा कदाचित बोर्डाच्या परीक्षेमध्ये किंवा स्पर्धात्मक परीक्षेमध्ये तुम्हाला इन आणि Into वर जर एक एक दोन दोन वाक्य आली तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळणार. आणि जे विद्यार्थी 11वी 12वीला आहेत त्यांना अत्यंत महत्वाचं आहे. आणि जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील, MPSC, UPSC, police भरती, तलाठी, ग्रामसेवक, छोट्या मोठ्या ज्या काही परीक्षा असतील किंवा ज्यांना इंग्रजी शिकायची आहे त्या सर्वांना आजचा टॉपिक फार महत्वाचा आहे. लक्षात घ्या, हा इनचा अर्थ आत होतो म्हणजे मध्ये, आणि हा इंटूचा अर्थ आत होतो. लक्षात घ्या. मग जर असं एक वाक्य असलं, I am giving you one sentence for your better comprehension, आपल्याला व्यवस्थित समजावं त्यासाठी मी एक वाक्य घेत आहे. समजा I am आणि इथं घेतलं मी house, right? I am house आणि फुल स्टॉप. मग आता मी घरात आहे, लक्षात घ्या बरं का, मी घरात आहे, घर आत, घर आत, घरामध्ये, घरामध्ये. बघा, घर आत म्हणजे घरात, घर आत, घरामध्ये, येते लक्षात? मग नेमकं याचा पण अर्थ आत होतो आणि याचा पण अर्थ आत होतो. मग नेमकं या वाक्यामध्ये इन वापरावा का Into वापरावा? मग इन तुम्ही केव्हा वापरू शकता? जेव्हा तुम्हाला परफेक्ट नियम माहिती असेल तेव्हा, राईट? तुम्ही Into केव्हा वापरू शकतात? तुम्हाला जेव्हा परफेक्ट नियम माहित असेल तेव्हा. समजा आम्ही अजून एक वाक्य लिहिलं, They are school, full stop. ते शाळेत आहेत. शाळेत, शाळेत, शाळेत म्हणजे मध्ये, आत. मग नेमकं इन वापरायचा का Into वापरायचा? मग बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका असते, इन जर वापरला चूक झाली तर, Into वापरला चूक झाली तर, मग नेमकं इन वापरायचा का Into वापरायचा? या चुका जर आपल्याला टाळायच्या असतील या चुका दूर करायच्या असतील, लिसन मी केअरफुली, मला काळजीपूर्वक ऐका, लक्षात घ्या. आता नेमकं इन केव्हा वापरायचं आणि Into केव्हा वापरायचं मी तुम्हाला सांगतो. मी हे पुसत आहे, लक्षात घ्या, हे पुसत आहे मी, बरोबर. तुम्हाला प्रस्तावना दिलेली आहे, थोडक्यात माहिती दिलेली आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, लक्षात घ्या की हा जो इन आहे, पहिले मी आपल्याला इन एक्सप्लेन करत आहे. या इनचा अर्थ काय सांगितलं मी? आत, किंवा दुसरा त्याचा अर्थ काय होतो? मध्ये. मग आता इन आणि म्हणजे आत आणि मध्ये हे दोघं समानार्थी शब्द आहेत, लक्षात घ्या. येते लक्षात? समानार्थी शब्द आहेत. मग आता इन केव्हा वापरतात? इनचा पण अर्थ आत आहे आणि इंटूचा अर्थ पण आत आहे. पण पहिले मी तुम्हाला काय एक्सप्लेन करत आहे, पहिल्यांदा इन केव्हा वापरतात किंवा कुठं वापरतात, काळजीपूर्वक ऐका. एखादी वस्तू, लक्षात घ्या बरं का, काय सांगते मी इन विषयी, लक्षात घ्या. एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्ती किंवा एकापेक्षा जास्त वस्तू किंवा एकापेक्षा जास्त व्यक्ती म्हणजे लोक ऑलरेडी कुठंतरी आहेत, ऑलरेडी कुठंतरी आहेत म्हणजे मध्ये आहेत किंवा आत आहेत, तेव्हा इन वापरतात. मग समजलं का? समजा तुम्हाला जर कोणी विचारलं वेर is Chavan sir, लक्षात घ्या बरं का मी काय म्हणते, वेर is Chavan sir, मग तुम्ही काय म्हणणार? Chavan sir is in the house. Chavan sir is in the house म्हणजे मी ऑलरेडी घरात बसलो आहे किंवा मी घरात उभा आहे किंवा मी घरात काहीतरी छोटं मोठं माझे काम करत आहे, म्हणजे मी ऑलरेडी सुरुवातीपासून घरात आहे, मी बाहेर नव्हतो, घरात होतो, घराच्या मध्ये होतो, तेव्हा इन वापरतात. म्हणजे हा इन काय दाखवतो थोडक्यात? स्थिती. स्थिती काय दाखवतो? स्थिती. समजतंय ना मी काय म्हणते? हा इन काय दाखवतो? स्थिती. बघा, Chavan sir, Chavan sir is in the house. लक्षात घ्या बरं का, Chavan sir is in the house. Chavan sir घरात आहेत किंवा चव्हाण सर घरामध्ये आहेत, म्हणजे ऑलरेडी मी तिथं आहे, उपलब्ध आहे घरामध्ये, राईट? म्हणजे Chavan sir is in the house म्हणजे जेव्हा चव्हाण सर ऑलरेडी घरात आहेत, ते बाहेरून आले नाहीत, ते ऑलरेडी घरात आहेत, तेव्हा इन वापरतात. स्थिती, माझी स्थिती काय आहे? घरात मी उभा आहे, काम करत आहे, काहीतरी छोटं मोठं मी कुणाला काहीतरी मदत करत आहे घरामध्ये आतल्या आत. आणि जर तुम्हाला कोणी विचारलं वेर is Chavan sir, तुम्ही उत्तर देऊ शकता Chavan sir is in the house.
समजतंय? राईट? अजून काही वाक्य घेऊ आपण, हा? म्हणजे नवनवीन तुम्हाला वाक्यांमध्ये व्हेरिएशन बघायला भेटेल, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. बघा, इनची काही वाक्य घेतो. दुसरं वाक्य घेतो मी. बघा, दुसरं वाक्य घेत आहे मी. I am in the room. I am in the room. मी कुठं आहे? Where am I? मी कुठं आहे? तर मी खोलीत आहे. मग मी झोपत असेल, अभ्यास करत असेल, पुस्तकं वाचत असेल, होमवर्क करत असेल, any activity can be done. कोणती कृती मी करत असेल. Are you getting? मग I am in the room म्हणजे मी ऑलरेडी रूम मध्ये आहे. मी बाहेरून रूम मध्ये घुसलो नाही, किंवा वरच्या वाक्यात मी बाहेरून घरात घुसलो नाही, मी ऑलरेडी घरामध्ये होतो वरच्या वाक्यात, आणि दुसऱ्या वाक्यामध्ये ऑलरेडी मी माझ्या रूम मध्ये होतो, तेव्हा इन वापरतात. म्हणजे स्थिती, position in English we can say. दुसरं एक वाक्य सांगतो तुम्हाला, फक्त कन्फ्युज होऊ देऊ नका आणि तुम्ही कन्फ्युज होऊ नका. राईट? आता बघा, तिसरं वाक्य बघा. She lives in the city. तिला जर विचारलं कोणी, where does she live, where does she live, ती कोठे राहते, तर माझ्यासारखा तुमच्यासारखा उत्तर देऊ शकतो, she lives in the city. म्हणजे ती ऑलरेडी शहरामध्येच राहते. ती कुठून तरी बाहेर होऊन आली आणि त्या शहरात घुसली किंवा त्या शहरामध्ये तिने प्रवेश केला असं नाही. She is already in the city. ती त्या शहरात आहे. राईट? म्हणजे शहरात राहण्याची तिची पोझिशन आहे. राईट? असे तुम्ही अनेक वाक्य घेऊ शकता. मग मला असं वाटतं की नेमकं इन कुठं वापरतात आपल्याला कळलं असेल, समजलं असेल. इन हा स्थिती दर्शवण्यासाठी वापरतात. पुन्हा वाक्य वाचतो. Chavan sir is in the house. Chavan sir कोठे आहेत? तर Chavan sir is in the house. Chavan sir घरात आहेत, घर आत. मी असं का बोलतोय घर आत म्हणजे घरामध्ये, तुम्हाला समजलं पाहिजे, कारण आपण आत आणि मध्ये असा अर्थ लिहिलाय त्याच्यात. Are you getting? दुसरं वाक्य बघा. I am in the room. मी कोठे आहे? मी माझ्या खोलीत आहे. खोलीत, खोलीच्या आत, खोलीत, खोलीच्या आत, है ना? बघा तिसरं वाक्य बघा. She lives in the city. Where does she live? ती कुठं राहते? तुम्हाला प्रश्न विचारण्याची गरज नाही, पण तुम्हाला समजावं, so that I am making question and so that I am making answer, questions plus answer. She lives in the city. ती कुठं राहते? ती शहरात राहते. स्थिती दाखवलेली आहे. समजलं? चार.
I think you people are enjoying my video today, right? आजचा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करत आहात. बघा, आता पुढचा शब्द आहे इंटू. पिंटू नाही बरं का, इंटू नाही. तुम्ही म्हणणार पिंटू, पिंटू नाही, इंटू, राईट? या इंटूच्या अगोदर जर पी लिहिला तर पिंटू होईल, हा, लक्षात घ्या. मग आपण इंटू कुठं वापरतात? आता बघा गंमत काय आहे, तुम्हाला इथं लक्षात काय ठेवायचं आहे, इंटू म्हणजे याचा अर्थ होतो हा आत किंवा मध्ये, आत किंवा मध्ये, लक्षात घ्या बरं का. पण इन समजवत असताना मी तुम्हाला काय सांगितलं, when I was explaining you about in, तर इन हा शब्द काय दाखवत होता? आपली स्थिती दाखवत होता. घरात, रूम मध्ये, शहरात स्थिती. तू कुठे आहे? शहरात आहे. तू कुठे आहे? खोलीत आहे. तू कुठे आहे? घरात आहे. पण हा इंटू सुद्धा आत आणि मध्ये याच अर्थाने वापरला जातो. पण नेमकं इन आणि इंटू मध्ये काय फरक आहे ऐका. हा जो इंटू आहे का, हा इंटू हालचाल दाखवतो. काय दाखवतो? हालचाल. या हालचालला इंग्रजीमध्ये मुवमेंट म्हणतात. याचे दोन अर्थ होतात बरं का मुवमेंटचे. हा मुवमेंट म्हणजे काय? एक आंदोलन किंवा चळवळ होतो त्याचा अर्थ. गांधीजींनी मुवमेंट केली, चिपको मुवमेंट, यांनी ती मुवमेंट केली, त्यांनी ते आंदोलन केलं, त्यांनी ती चळवळ केली. पण इथं मुवमेंटचा अर्थ काय? हालचाल, राईट? मग आता याची वाक्य कशी बघा, वाक्यावर मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. I have some sentence for you, लक्षात घ्या. ही पहिलं वाक्य लिहिते हा मी. He went into the room. लक्षात घ्या, he went into the room. दुसरं वाक्य लिहितो मी, she got into the bus. She got into the bus. आणि अजून एक वाक्य लिहितो शेवटचं, म्हणजे you can clear your concept, right? Water turn into ice. Water turn into ice. Okay, full stop. Listen carefully to what I say. काय सांगितलं मी? इंटूचा अर्थ काय होतो? आत आणि मध्ये आणि हालचाल. इन काय दाखवतो बघा, लक्षात घ्या. हा जो इन आहे, पुन्हा एक्सप्लेन करत आहे एकदा. हा इन काय दाखवत होता? स्थिती.
हा इन काय दाखवत होता? स्थिती. आणि हा Into काय दाखवतोय? हा पण स्थितीच दाखवतोय, पण ती स्थिती कशी आहे? हालचाल, म्हणजे मुवमेंट. मग पहिलं वाक्य काय लिहिलं मी? He went into the room. He went into the room. या इंटूच्या जागेवर आपण इन का वापरू शकत नाही? कारण Into हा शब्द हालचाल दर्शक, Into हा शब्द हालचाल दर्शक कृतीसाठी, कामासाठी, आपल्या प्रयत्नांसाठी वापरला जातो. कसा वापरला जातो बघा. He went into the room. तो रूम मध्ये गेला. मग तो रूम मध्ये कसा गेला? बाहेरून आला असेल तेव्हाच गेला असेल ना. मग बाहेरून जेव्हा तो आला, उडत उडत गेला का? नाही, चालत गेला. मी असं चालत आहे. मग चालणे म्हणजे काय? मुवमेंट, हालचाल करत, म्हणजे चालत गेलो ना आपण. आपण शाळेत जातो, चालत जातो किंवा बाईकने जातो. तो बाईक एका जागेवरून डायरेक्ट त्या शाळेत जाते का? नाही, चालते ना, पळते ना, धावते ना. फोर व्हीलरने गेलो, चाक म्हणजे पळतात ना, धावतात ना, म्हणजे हालचाल होते की नाही? मग हा जो आहे, जो कोणी, He went into the room, तो रूम मध्ये गेला, तो खोलीमध्ये गेला. तो खोलीमध्ये गेला म्हणजे आपोआप चालला गेला का? नाही, त्याला चालावं लागलं. म्हणजे एक प्रकारे त्याने काय केली? मुवमेंट केली. म्हणून जेव्हा मुवमेंट दर्शक क्रिया असेल त्या वाक्यामध्ये इन न वापरता काय वापरणार? Into. दुसरं वाक्य बघा. She got into the bus. She got into the bus. एक मुलगी होती, ती रस्त्याच्या कडेला उभी होती, किंवा एक मुलगी होती, ती बस स्टँडवर उभी होती. मग बस स्टँडवरती 5 मिनिटं थांबली असेल, 10 मिनिटं थांबली असेल, 20 मिनिटं थांबली असेल, अर्धा तास थांबली असेल. तर अर्ध्या तासाने तिला जेव्हा बस मिळाली तर ती बसमध्ये बसली किंवा तिला बस भेटली. मग he got into the bus. मग ती बसमध्ये जाताना उडत उडत गेली का? Try to understand. हा, ग्रामीण भागातला लेकरू मी, बघा, लक्षात घ्या. मी ग्रामीण भागातला विद्यार्थी आहे. तर ग्रामीण भागातल्या प्रत्येक लेकराला, ग्रामीण भागातल्या प्रत्येक पालकाला, ग्रामीण भागातला जो विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे, प्रत्येकाला समजावं हीच माझी तळमळ आहे, हाच माझा प्रयत्न आहे. मग दुसरं वाक्य काय बघा, लक्षात घ्या. She got into the bus. तिला बस मिळाली किंवा ती बसमध्ये बसली किंवा बसमध्ये गेली असा अर्थ सांगू. मग बसमध्ये जात असताना बसला पायऱ्या असतात, म्हणजे पायऱ्यांवर निश्चितच तिने पाय ठेवला असेल की नाही? एक पाय ठेवला, नंतर दुसरा पाय ठेवला, नंतर तिसरा पाय ठेवला, नंतर चौथा पाय ठेवला. पाय दोनच आहेत, पण किती वेळा ठेवला पाय? Are you getting? हे मी समजत आहे. मग ते चालत असताना किंवा त्या बसच्या पायरीवर पाय ठेवत असताना काय केलं हो तिने? हालचाल. काय केलं? हालचाल. मग हालचाल दर्शक आतमध्ये जाण्याची क्रिया असेल, मध्ये जाण्याची क्रिया असेल तर काय वापरणार? Into. In वापरायचं नाही. इन कुठं वापरायचं हे सांगितलं मी तुम्हाला. शेवटचं वाक्य, Water turned into ice. पाण्याचा बर्फ झाला हो.
पाण्याचा काय झाला? बर्फ झाला. प्रत्येकाच्या घरी फ्रीज असतो बघा, लक्षात घ्या, शीतकपाट असतो, किंवा काही लोक पाण्यामध्ये बर्फ टाकतात. मग इथं वाक्य काय? Water turn into ice. पाण्याचा बर्फ झाला आणि बर्फाचं पाणी होतं, पाण्यापासून बर्फाची निर्मिती होते, हे तुम्हाला माहिती आहे. There is a scientific reason. मग मला सांगा, एक बाटली असेल, प्रॅक्टिकली सांगतोय तुम्हाला, एक बाटली असेल, त्या बाटलीमध्ये पाणी भरलं तुम्ही, पाणी भरल्यानंतर त्या बाटलीचं झाकण बंद केलं आणि ती बाटली कुठे ठेवली तुम्ही? फ्रीजमध्ये ठेवली. मग फ्रीजमध्ये 10 मिनिटांनी, 20 मिनिटांनी, अर्ध्या तासांनी किंवा 1 तासांनी त्या पाण्याचं काय झालं हो? बर्फ झाला. मग त्या पाण्याचा जेव्हा बर्फ झाला तर त्या पाण्याच्या बाटलीमध्ये जे काही पाणी भरलं होतं त्याच्यामध्ये काही बदल झाला. मग ते पाणी थोडं खालीवर झालं असेल, त्याच्यावर काही प्रक्रिया झाली असेल त्या शीतकपाटीमध्ये. मग जी काही प्रक्रिया झाली, ते पाणी जे काही खालीवर झालं, म्हणजे थोडक्यात ते पाणी काय करत होतं बाटलीच्या आत? काय करत होतं? हालचाल. मग हालचाल करत होतं म्हणून Into. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. आणि मला नाही वाटत की आज मला ऐकल्यानंतर माझ्या सगळ्या विद्यार्थी मित्रांचे जे पालक, जे माझ्या वडिलांच्या वयाचे आहेत, किंवा काही महिला, काही विद्यार्थिनी, काही गृहिणी, सर्वजण जे जे मला बघत असतील, जे जे माझा व्हिडिओ बघतात, मला नाही वाटत आजपासून त्या महिलांच्या, पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांच्या सर्वांच्या किंवा पहिलीपासून बारावीचे जे काही विद्यार्थी विद्यार्थिनी जो कोणी माझा व्हिडिओ दररोज बघत असतील, मला नाही वाटत की यापुढे त्यांची In आणि Into हे दोन शब्द वापरण्यामध्ये कधीही चूक होणार नाही. जर तुम्ही हे व्यवस्थित समजून घेतलं तर जो माझा भाऊ किंवा बहीण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे, 100 पैकी 1 मार्क्स फिक्स आहे तुमच्या. 2 मार्काला विचारलं तर 2 मार्क्स फिक्स आहेत. पहिली तर बारावीच्या विद्यार्थ्यांना बोर्डाच्या परीक्षेमध्ये, मग ती दहावीची बोर्डाची परीक्षा असेल, बारावीची बोर्डाची परीक्षा असेल, 1 किंवा 2 मार्क फिक्स आहे. शिक्षक इंग्रजी बोलत असताना नेमकं In वापरावा का Into वापरावा, किंवा ज्यांना इंग्लिश स्पीकिंग डेव्हलप करायची आहे नेमकं In वापरावा का Into वापरावा, मला नाही वाटत त्यांच्याकडून चुका होतील. Thank you very much. धन्यवाद.